आरक्षणाच्या कारणावरून लातूरात आत्महत्या होत आहेत. मुलांच्या शिक्षणासाठी 32 वर्षीय तरुणानं आत्महत्या केली. आदिवासी कोळी जात प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे टोकाचं पाऊल या विद्यार्थ्यानं उचललंय. मयत शिवाजी मेळेच्या नातेवाईकांनी रुग्णालयासमोर आंदोलन केलंय. 32 वर्षीय शिवाजी मेळे याचा महादेव कोळी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी वर्षभरापासून अर्ज प्रलंबित होता. जात प्रमाणपत्र न मिळाल्यानं मुलांना शिष्यवृत्ती, शैक्षणिक सुविधा मिळत नव्हत्या. मानसिक तणावाखाली आलेल्या मेळगे याने टोकाचं पाऊल उचललं. मयत शिवाजी मेळे यांच्या कुटुंबियांशी बातचीत केली आहे जय महाराष्ट्रचे प्रतिनिधी Ajay Ghodke यांनी.
महादेव कोळी समाजाला अर्थात ST प्रवर्गातील जातीचे प्रमाणपत्र मिळत नसल्याच्या कारणाने विद्युत तारेला स्पर्श करून या ठिकाणी आत्महत्या केल्याची एक धक्कादायक घटना लातूरच्या निलंगा तालुक्यातील दादगी या ठिकाणी घडलेली आहे. शिवाजी मेळे असं या 32 वर्षीय तरुणाचं नाव आहे. त्यांचा सगळा परिवार माझ्यासोबत आहेत, भाऊ आहेत, आई आहेत, दोन छोटी चिमुकली आणि त्यांच्या पत्नी माझ्यासोबत आहेत. काय नेमकं कारण होतं, कशासाठी ते काय नेमकी उद्विग्नता होती ज्या कारणानं त्यांना या ठिकाणी मृत्यूला कवटाळावं असं वाटलं?
त्यांना ST caste काढण्यासाठी एक वर्ष झालं निलंगा तालुक्यामध्ये आपल्या तहसीलला येऊन सगळे कागदपत्र ते दिले. त्यांनी एक वर्ष झालं त्यांनी वारंवार आपल्या मागे लागलेत, कास्ट काढून द्या आपल्या लेकरासाठी, शिक्षणासाठी, कुठतर घालू आपल्या सवलती आहेत असं काय का ना घालू कुठतर. एकदम बिकट परिस्थिती असल्याबद्दल त्याला एकटा करता होता त्यांना घरामध्ये आणि 2-3 लेकरं आई वडील आहेत, त्याच्यासाठी त्याचा संसार भागत नव्हता. त्याला रोजचं रोज मजुरीला कामाला जात होता, तरी बी त्याच्यानंतर भागत नव्हतं. त्याच्यासाठी लेकरावाला तर कुठंतरी शिकायला घालावं निलंग्यासारख्या तालुक्यामध्ये किंवा लातूरसारख्या जिल्ह्यामध्ये कुठंतर आपली कास्ट जर असली तर त्या प्रयत्नांना माझ्या संघ आम्ही समाजासाठी 100-150 लोकांची कास्ट आम्ही काढायसाठी निलंग्याला टाकलो आम्ही इथं, तरी बी ते एक वर्ष झालं तरी बी आम्हाला मिळायला तयार नाहीत.
मराठा आरक्षणाच्या नंतर OBC आरक्षण आणि त्यानंतर आता या ठिकाणी आदिवासी कोळी समाजाला मिळणारे हे प्रमाणपत्र हा विषय आता येणाऱ्या काळात पेटण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे शासन नेमकी कोणती भूमिका घेतं हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं होणार आहे. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, निलंगा, Latur.